नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत राज्यातील एस टी महामंडळाच्या माध्यमातून श्रावण महिन्यानिमित्त तीर्थक्षेत्री जाण्यासाठी श्रावणात एस एस टी संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एस टी महामंडळाच्या या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक व महिलांना मोफत आणि माफक दरात तीर्थाटनाचा आनंद घेता येणार आहे. श्रावण महिना म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात निसर्ग सौंदर्याचा नजराणा पाहण्याचा हंगाम. श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे असे म्हणत श्रावणातील सरींसोबत निसर्गरम्य ठिकाणांना भेट देण्याचा आनंद पर्यटक घेत असतात. विशेष म्हणजे श्रावण महिन्यात धार्मिक पर्यटकालाही विशेष महत्त्व आहे. त्यातच महादेवांची प्रसिद्ध मंदिरं असलेल्या ठिकाणी भाविक पर्यटकांची मोठी गर्दी असते. आता याच भाविक पर्यटकांसाठी एस टी महामंडळाने श्रावणात एस टी संगे तीर्थाटन हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. राज्यातील एस टी महामंडळाच्या विविध आगारांच्या माध्यमातून श्रावण महिन्यानिमित्त तीर्थक्षेत्री जाण्यासाठी श्रावणात एस टी संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. एस टी महामंडळाच्या या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक व महिलांना मोफत आणि माफक दरात तीर्थाटनाचा आनंद घेता येणार असून प्रवाशांना या उपक्रमात जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे आवाहन महामंडळाने केले आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्या अनुषंगाने बहुतांश नागरिक कुटुंबासह तीर्थक्षेत्राला जाण्याचे नियोजन करतात. त्यासाठी एस टीने श्रावणात एस टी संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. एस टीच्या प्रत्येक आगारातून श्रावण महिन्यात एकदिवसीय अथवा एक मुक्कामी धार्मिक सहलीचे आयोजन करण्यात येत असून त्यामध्ये सर्व प्रकारच्या सवलती दिल्या जात आहेत. अमृत महोत्सवी ज्येष्ठांना मोफत तर ज्येष्ठ नागरिक व महिलांना तसेच बारा वर्षाच्या आतील मुलांना अर्धे तिकीट आकारण्यात येणार येणार आहे. गावातील महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध सेवाभावी संस्था यांच्या पुढाकाराने अशा प्रकारे सांघिक सहलीचे आयोजन केले जाते. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, मार्लेश्वर अशा तीर्थक्षेत्र बरेच अष्टविनायक, दर गुरुवारी नृसिंह नृसिंहवाडी, औदुंबर, दर शनिवारी मारुती दर्शन अशा धार्मिक सहलीचे आयोजन केले जाते. सवलतीमुळे माफक दरात तीर्थाटन करण्याचा आनंद सामान्यांना मिळतानाच एस टीच्या प्रवासी संख्येत देखील वाढ होण्यास मदत होणार आहे. राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, महिलांना प्रवासात पन्नास टक्के सवलत असे निर्णय राज्य शासनाने घेतले आहेत.
एस टीकडे प्रवाशांचा ओघ वाढतानाच कर्मचाऱ्यांनी चांगलीच सेवा आणि अन अभिनव उपक्रमांचे एस टीच्या उत्पन्नात भर पडेल अशी कामगिरी करण्याचे आवाहन महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी केले आहे. मित्रांनो, ही झाली एस टी संगे तीर्थाटन या या योजनेबद्दलची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद.